आपण ऐकूया की निलंबनाचा प्रस्ताव कसा मांडला गेला आणि ही कारवाई नेमकी कशी करण्यात आली आहे, पाहूया.
ती अत्यंत आक्षेपार्ह, अशोभनीय व अश्लाघ्य अपशब्द वापरून व बेशिस्त वर्तन करून vidhan parishad सभागृहाची प्रतिष्ठा मलिन केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान केला आहे. त्यांच्या या अतिशय असभ्य, बेशिस्त व संसदीय प्रथा, परंपरा व शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या अशिष्ट वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथांचे अवमूल्यन होऊन सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पायंडा पडेल. सबब त्यांच्या या अत्यंत बेशिस्त आणि अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन ही vidhan parishad असा ठराव करत आहे की Ambadas Danve विरोधी पक्षनेते यांचे सदस्यत्व सन 2024च्या तृतीय पावसाळी अधिवेशनात 5 दिवसांकरता निलंबित करण्यात यावे, तसेच सदरहू निलंबनाच्या कालावधीत बंदी टाकण्यात यावी. मी आता सभागृहाचा ठराव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. होय, ठराव संमत झाला, ठराव संमत झाला, ठराव मंजूर झाला. आता निलंबन झालेलं आहे. सन्माननीय विधिमंडळाचे नेते बोलतायत, विधान परिषदेचे नेते बोलतायत, ऐकून घ्या, थोडं ऐकून घ्या.
ठरावावर कधीच चर्चा होत नाही. या ठरावावर चर्चा होत नाही.
विधानमंडळाचे नेते बोलतायत. निलंबन झालेलं झालं, आता निलंबन झालं. हे पहा, आता आपण सगळं नाही द्यावं लागेलचा प्रश्न नाहीये, निलंबन झालेलं आहे त्यामुळे बोलायचा प्रश्न नाहीये. त्याच्यामध्ये मी पुढचं कामकाज पुकारते आहे आणि त्याच्यामध्ये या संदर्भामध्ये आज आपली वेगवेगळ्या चर्चा झालेल्या आहेत या संदर्भामध्ये जे आहे ते, आणि म्हणून मी पुढचं कामकाज पुकारते. चंद्रकांत, तुम्ही बोला. त्यांना ते निलंबित झालेले आहेत, त्यांना जरा ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
सभापती महोदया, अशा प्रकारच्या ठरावावर यापूर्वी कधीही चर्चा झालेली नाही.
उपमुख्यमंत्री बोलतायत, ऐकून घ्या.
अशा प्रकारच्या ठरावावर यापूर्वी कधीही चर्चा झालेली नाही. अशा ठरावावर कधी चर्चा होत नाही. अशा ठरावावर यापूर्वी कधी चर्चा झालेली नाही. अशा ठरावावर कधी चर्चा होत नाही. चुकीचा पायंडा नको या ठिकाणी, अशी चर्चा होत नाही.
आपण पुढचं कामकाज घेऊया. चंद्रकांत दादा पाटील, लेईंग करायचंय.
उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री. नाही.
माजी प्रधान सचिव अनंत कळसे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर, या अगोदर अशी कधी कारवाई झाली होती का?
नाही, vidhan parishad सभागृह हे अत्यंत प्रतिष्ठित आणि एक प्रकारे उत्तम दर्जा असलेलं सभागृह आहे. मुळात सभागृह vidhan parishad हे स्वातंत्र्यापूर्वी म्हणजे घटना अंमलात येण्या अगोदर सुद्धा याचा एक मोठा दैदिप्यमान इतिहास आहे आणि अशा या सभागृहामध्ये अशी घटना घडणं हे सुद्धा सभागृहाला शोभेचं नाही आहे. तर या संदर्भात माननीय विरोधी पक्षनेते सभागृहाचं यांचं निलंबन झालेलं आहे असं मला वृत्तपत्रावरून दिसतंय. काहीतरी अशोभनीय वर्तन, अनपार्लमेंटरी वर्तन केल्यासंदर्भात ते निलंबन झालेलं आहे. आणि सभागृहाच्या इतिहासात ही पहिलीच घटना आहे की विरोधी पक्षनेत्याचं निलंबन होणं ही सभागृहाच्या इतिहासात ही पहिलीच घटना आहे. याला 100 वर्षापेक्षा जास्त कालावधी या सभागृहाला होऊन गेलेला आहे. तर तरी पण हे असं घडणं योग्य नाही, निश्चितच मला सांगता येईल.
हो सर, पण नेमकी प्रक्रिया काय असते ही?
नाही, निलंबनाची प्रक्रिया म्हणजे एखाद्या सदस्यांनी अनपार्लमेंटरी वर्तन केलं, सभागृहाच्या प्रतिष्ठेला साजेल असं वर्तन न करता त्यांनी एक वैयक्तिक काही भावनेमधून वर्तन केलं असेल की ज्यामुळे सभागृहाची प्रतिष्ठा कमी होईल, दर्जा कमी होईल, सभागृहाचा दर्जा खालावेल, अशा प्रकारचं वर्तन केल्यानंतर सभागृहाला हे विशेषाधिकार आहे की एखाद्या सदस्यांचं काही कालावधीपुरतं निलंबन करायचं आणि त्या अधिकाराअंतर्गतच हे निलंबन झालेलं आहे.
सर, म्हणजे ही कारवाई होते म्हणजे नेमकं काय होतं? कारण की आता 5 दिवसासाठी अंबादास दानवेंचं जर निलंबन केलेलं आहे तर 5 दिवस त्यांना या अधिवेशनामध्ये किंवा मुद्द्यांवर कोणत्या चर्चा करता येणार नाही अशी काही कारवाई असते का?
हा, निलंबन करणं म्हणजे त्यांना सभागृहाच्या प्रक्रियेत भाग घेता येणार नाही, सभागृहामध्ये प्रवेश करता येणार नाही, कुठल्या प्रश्नावर बोलता येणार नाही, कुठल्या मुद्द्यांवर बोलता येणार नाही, असा त्या निलंबनाचा अर्थ आहे.
विधिमंडळामध्ये येता येत नाही अशी काही कारवाई असते का?
हे तात्पुरतं स्थगित होतं त्यांचं सभासदत्व, हे परमनंटली होत नाही. 5 दिवसपर्यंत त्यांना सभागृहामध्ये प्रवेश करता येणार नाही एवढाच त्याचा अर्थ आहे आणि त्यांना चर्चेत भाग घेता येणार नाही.
सर, पण आता सभापतीची जर निवडणूक झाली तर मग त्यांना यामध्ये सहभागी होता येईल का 5 दिवसामध्ये?
नाही, आता निलंबनाच्या कालावधीमध्ये त्यांना मतदानाचा अधिकार राहतो किंवा कसं हे जरा तपासावं लागेल. पण सभागृहाच्या प्रक्रियेत भाग घेता येणार नाही याचा अर्थ सभागृहात येऊन त्यांना मतदान सुद्धा करता येणार नाही या 5 दिवसामध्ये, हे स्पष्ट होते. याबद्दल काही दुमत असणार नाही.
नक्कीच सर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या आमच्याशी केलीत बातचीत त्यासाठी. तर अंबादास दानवेंचं विरोधी vidhan परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं शिवीगाळ प्रकरणी 5 दिवस निलंबन करण्यात आलेलं आहे आणि निलंबनाच्या ठरावावर विरोधकांच्या चर्चेची मागणी सुद्धा बोलवण्यात आली आहे. विरोधकांच्या चर्चेच्या मागणीला देवेंद्र फडणवीस यांनी मात्र विरोध केलाय. महत्त्वाची अपडेट आपण पाहतो, विधान परिषदेमध्ये विरोधकांनी सभात्याग सुद्धा केलेला आहे आणि Sushma Andhare यांनी सुद्धा थोड्याच वेळापूर्वी Pudhari Newsला ही प्रतिक्रिया दिलेली आहे.
तर कालच्या शिवीगाळ प्रकरणी प्रसाद लाड यांना जी शिवीगाळ केली त्या प्रकरणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं 5 दिवस निलंबन करण्यात आलेलं आहे. आपण सकाळी पाहिलं की विधान भवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन सुद्धा करण्यात आलं आणि त्याच संदर्भात आता 5 दिवस निलंबन करण्यात आलं.